नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात विशेष बैठक घेऊन कामगार रुग्णालयाची समस्या सोडवण्याची ग्वाही राज्याचे जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. मंत्री विखे पाटील यांनी संगमनेरच्या मालपाणी उद्योग समूहातील अधिकारी आणि कामगारांची भेट घेऊन त्यांना महायुतीला विजयी करण्याचं आवाहन केलं. आमदार अमोल खताळ, उद्योगपती राजेश मालपाणी, डॉक्टर अशोक इथापे, कामगार नेते माधव नेहे, ज्ञानेश्वर सहाणे, उमेदवार सुवर्णा खताळ आदी यावेळी उपस्थित होते. कामगार रुग्णालयाच्या मागणीचं निवेदन मंत्री विखे पाटील यांना दिलं. या मागणीला गांभीर्यानं मार्गी लावण्यासाठी मी व्यक्तिगत पाठपुरावा करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. मालपाणी उद्योग समूहात आल्यानंतर आपल्या परिवारात आल्यासारखं वाटतं. स्वर्गीय सहाणे मास्तर यांच्या माध्यमातून आपला स्नेह वाढला. स्वर्गीय ओंकारनाथ मालपाणी, स्वर्गीय बाळासाहेब विखे या तिघांचा ऋणानुबंध सर्वश्रुत होता. त्यांच्या पश्चात राजेश मालपाणी, संजय मालपाणी यांनी उद्योग समूहाची धुरा यशस्वीपणे पुढे घेऊन जात असल्याबद्दल विखे पाटलांनी कौतुक केलं. केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून कामगारांसाठी अनेक योजना सुरू आहेत. लाडकी बहीण योजना बंद करण्यासाठी अनेकांनी प्रयत्न केले, पण सरकारची एकही योजना बंद झाली नाही. आयुष्यमान भारत योजनेतून आरोग्य सुविधा बांधकाम कामगारांच्या कुटुंबियांसाठी सरकार काम करीत असल्याचंही विखे पाटलांनी सांगितलं.
ते खरं म्हणजे आपले लंग्ज आहेत शहरात आणि त्यामुळे लोकांना अधिकाधिक गार्डन्स उपलब्ध करणं, उपलब्ध होणं आणि त्या भागातील नागरिकांना एक प्रकारची सुविधा निर्माण करून देणं, पण दुर्दैवानं तसं घडलं नाही. सगळे तुमच्या शहरात गार्डन काही नाही गार्डन बंद पडलेले आहेत, अतिक्रमण झाले, त्यात घाण होती प्रचंड, म्हणजे तो हेतू पूर्णतः संपलेला आहे. तर मला वाटतं आपण म्हणता मुद्दा बरोबर आहे की ते पुनर् आपल्याला स्थापना त्याचा पुनर्निर्माण करावं लागेल आपल्याला. बरोबर.
संगमनेर शहराच्या विकासाचे परिवर्तन करताना नागरिकांच्या जीवनाला विकासाची प्रक्रिया पोषक ठरण्यासाठी महायुती काम करेल. विधानसभेत परिवर्तन घडवण्यात तुमचं योगदान मोठं आहे. नगरपालिकेत देखील परिवर्तनासाठी साथ देण्याचं आवाहन विखे पाटलांनी याप्रसंगी केलं. S nine मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.